Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मालमत्तेवर नाव लावण्यासाठी लाचेची मागणी करणारा मुक्ताईनगर तालुक्यातील राजुरा येथील ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीचा शिपाई या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पथकाने 15 मे रोजी दुपारी अटक केली होती. त्यांना भुसावळ येथील न्यायालयात गुरुवारी 16 मे रोजी हजर केल्यावर दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे उपाधीक्षक सुहास देशमुख यांनी दिली आहे. राजुरा येथील एका व्यक्तीची मालमत्ता ही त्याच्या आईच्या नावावर होती. मालमत्तेवर नाव लावण्यासाठी ग्रामसेवक मनोज सूर्यकांत घोडके आणि ग्रामपंचायतीचा शिपाई सचिन अशोक भोलानकर यांनी 11,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. या संदर्भात त्यांनी जळगाव येथील अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार केली होती. या तक्रारीनुसार सापळा रचण्यात आला. दरम्यान ग्रामसेवक मनोज सूर्यकांत घोडके आणि ग्रामपंचायतीचा शिपाई सचिन अशोक भोलानकर यांनी ठरलेल्या 11,000 रुपयातील 6,000 रुपयांची लाच स्वीकारली असता त्यांना तात्काळ एसीबीच्या पथकाने अटक केली. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.